नमस्कार मित्रांनो, हा सिरीजमधला आमचा बावीसावा व्हिडिओ आहे आणि आता सकाळचे जवळपास पाच वाजून अ, पाच वाजत आहेत आणि आपण बघू शकता की आता आम्ही वॉकिंग जवळपास आमची चार किलोमीटर होऊन आम्ही परत आलेलो आहे आणि आता परत इथून रेल्वे ट्रॅकवर जायचं आहे. तुम्हीसुद्धा आता आता थंडी कमी झालेली आहे. आता भरपूर जणांनी बहाणा केला की बा थंडी जास्त असल्यामुळं आम्ही फिरायला येऊ शकत नाही, खूप थंडी जास्त आहे. तर आमचं कंटिन्युएशन तीनशे साठ दिवस प्लस दहा किलोमीटर डेलीचं आहे आणि आपण सुद्धा आता थंडी कमी झालेली आहे, थोडे बहाणे साईडला ठेवून आपल्या शरीराकडे लक्ष द्या आणि थोडं रोज सकाळी उठा आणि वॉकिंग करा.
तर निश्चित मित्रांनो, आजचा बावीसावा व्हिडिओ आहे आपला, ही सिरीज आहे आणि या सिरीज अंतर्गत अ, रोज व्हिडिओ बनवत असताना आपण पाहतो की सध्या आम्ही एल जी पार्क हे दिग्रसमधलं आहे, ते अर्ध इकडून हे पण झालेलं आहे आता. तर अ, या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपण रोज अ, किमान आपण एक तास स्वतःसाठी या अंतर्गत आपला क्रमांक बावीसचा व्हिडिओ आपण टाकत आहोत. आपण आता डबल डिजिट सिरीजमध्ये व्हिडिओ बनवत आहे, परंतु याही परिस्थितीत पाहतो आपण की मागील अ, अडीच महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये पाहतो आपण की जी डेली वॉकिंग आणि रनिंग करणारी जी सकाळची जी संख्या आहे ती साधारणतः सत्तर पर्सेंटपर्यंत मायनस होते. तर ही मायनस न होऊ देता आपण रेग्युलर आपली वॉकिंग रनिंग जे काही आहे योगासने, तर त्याला आपण देणं फार गरजेचं आहे. ही गोष्ट वारंवार वारंवार ही शंभरपर्यंत आपले शंभर व्हिडिओ या माध्यमातून येणार आहेत. आणि आपण आजपर आता म्हणजे सुरुवात जर केली नसेल तर करा. हे आमच्या असे हसत आहेत विठ्ठलराव, ते चांगल्या.